सर्वप्रथम लाहे सर आणि चाणक्य अकॅडमी या सर्वांचे खूप खूप आभार, त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. माझे प्रेरणास्थान ज्यांच्यामुळे मी आज इथे उभी आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी महिलांना शिक्षणाची संधी दिली आणि आम्हाला इथवर पोहोचण्यासाठी आमचे मार्ग खुले केले, त्यांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांच्यामुळे मी आज इथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलो, आम्ही संघर्ष केला आणि हा संघर्ष खूप लहान नव्हता मित्रांनो. पोलीस उपनिरीक्षक हे फक्त 2 अक्षरी पद आहे, पण याच्या मागचा संघर्ष आमचा गेल्या 3 वर्षापासून सुरू आहे. 2022ला आमची प्री झाली होती, 2023ला आम्ही मेन्स दिली, 2024ला आमचं ग्राउंड आणि इंटरव्ह्यू झाले आणि आज आम्ही तुमच्या समोर उभे आहोत. 1 ऑगस्ट 2024ला आमचा निकाल लागला. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. माझं नाव रविना रामदास इंगळे. 1 ऑगस्ट 2024ला जेव्हा आमची जनरल मेरिट लिस्ट लागली त्यानंतर माझी ओळख निर्माण झाली PSI Ravina Ramdas Ingale. ही ओळख निर्माण करण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला. खूप कठीण परिस्थितीतून तर मी आलेली नाहीये, पण हा संघर्ष मात्र खूप खडतर होता. जेव्हा मी या प्रवासाला सुरुवात केली तेव्हा आपल्या प्रवासाला सर्वात मोलाचं योगदान असतं ते एखाद्या गायडन्सचं, एखाद्या चांगल्या गाईडचं. आणि मी जेव्हा MPSC ला सुरुवात केली तेव्हा माझी सुरुवात ही चाणक्य अकॅडमीपासून झालेली आहे, हे मला सांगायला फार आनंद होत आहे. Thank you so much Lahe sir. एक बेसिक जो असतो आपलं फाउंडेशन ते मला लाहे सरांनी करून दिलेलं आहे, त्यामुळे माझ्या यशामध्ये लाहे सरांचा खूप मोठा मोलाचं योगदान आहे. माझ्या प्रवासाची सुरुवात सांगायची झाली तर जेव्हा मी माझ्या मनामध्ये, म्हणजे माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, पण या क्षेत्राकडे वळण्यासाठी जर मला कोणी प्रोत्साहन दिलं असेल तर ते माझ्या वडिलांनी दिलं. माझे वडील साहित्यिक, विचारवंत, PhD guide होते. त्यांनी माझ्यामध्ये एक भिनलं होतं की महिलांना जर स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर शिक्षणाशिवाय कुठलंच परिणामकारक शस्त्र नाही आहे. प्रत्येक मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, झाशीची राणी लक्ष्मीबाई झालं पाहिजे, सावित्रीबाई फुले होता आलं पाहिजे. त्यामुळे माझ्या मनातही ती जिद्द पेटली. माझ्या वडिलांना भेटायला वेगवेगळे विद्यार्थी यायचे, ते वेगवेगळ्या पदावर होते. पप्पा अभिमानाने सांगायचे की माझे विद्यार्थी आज डॉक्टर आहेत, कोणी इंजिनियर आहेत, कोणी मोठ्या मोठ्या पदावर आहेत. मलाही कुठेतरी वाटायचं की माझ्यामुळे सुद्धा त्यांचं नाव गर्वाने त्यांना घेता आलं पाहिजे.
पण ज्यांना मला हे सर्व करून दाखवायचं होतं, ज्यांच्यासाठी मी हे सर्व प्रवास सुरू केला होता, त्यांचं छत्र माझ्या डोक्यावरून निघून गेलं आणि माझे वडील या जगातून निघून गेले. ज्यांच्यासाठी मला हे करून दाखवायचं होतं तेच या जगात राहिले नव्हते. फार कठीण वेळ होती ती माझ्यासाठी. सर्व संपल्यासारखं मला वाटत होतं, तरी मी हा प्रवास सुरू ठेवला. त्यानंतर मग नातेवाईकांचे तुम्हाला माहीतच असतात कसे असतात, साथ देणारे कमी आणि मागे पाय खेचणारे जास्त असतात. आईला सतत सांगायचे की मुलीचं शिक्षण झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, वडील नाही आहेत, त्यामुळे मुलीचं लग्न करून दे. पण माझी आई माझ्या पाठीशी ठामपणे उभी होती, एक खंबीरपणे सावित्रीबाई फुलेसारखी माझ्या पाठीशी उभी होती. आणि मी आज या पदावर असेल तर फक्त आणि फक्त तिच्यामुळे. माझ्या पूर्ण यशाचं श्रेय जर तिला जात असेल तर फक्त तिलाच जातं. आज एका कॉर्नरला ती बसली आहे, पहिल्यांदा आनंद होतोय माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू पाहून. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही या क्षेत्रामध्ये आले आहात ना, तर एवढा प्रयत्न करा, एवढा प्रयत्न करा. हे क्षेत्र असं आहे, इथे आपण पोस्ट घेतो ना तर फक्त स्वतःसाठी घेत नाही, इथे आपले आई वडील, आपले बहीण भाऊ हे सुद्धा तेवढेच आपल्या सोबत उभे असतात. कधीही तुम्ही खचले तर त्यांच्याकडे पाहून अभ्यास करायचा, कधीच मागे हटायचं नाही. जेवढा तुम्ही जास्त अभ्यास कराल तेवढं तुम्ही यशाच्या जवळ जाल. सॉरी, थोडं इमोशनल झालंय. माझे नातेवाईक जे आहेत ते आईला सांगायचे की जेव्हा आपल्याकडचे मुलं होत नाहीत, आपल्याकडचे मुलं, विदर्भातले मुलं पोस्ट घेऊ शकत नाही, तरी माझी आई म्हटली तू लढ, मी तुझ्या पाठीशी उभी आहे, तू अजिबात मागे हटायचं नाही, तू तुझे 100% दे, मी पाहून घेईन सर्वांना. जेव्हा माझी प्री निघाली होती, माझ्या आईने नातेवाईकांना फोन केला, तेव्हा मग ते म्हटले की प्री तर कोणी पण काढू शकतं, मेन्स काढून दाखवावी. त्या दिवशी आई माझी खूप रडली होती आणि त्याच वर्षी मी एक नाही तर 2 पदं घेऊन दाखवले. त्या दिवशी खोटं नाही सांगत मित्रांनो, ज्या दिवशी माझा सत्कार होता माझ्या गावाकडे, माझी आई 2 तास कंटिन्यू नाचली, कंटिन्यू नाचली. आणि त्या दिवशी नातेवाईकांना स्वतः उत्तर न देता स्टेटस ठेवलं, अंगावरच्या हळदीपेक्षा अंगावरचा जास्त गुलाल जास्त फुलून दिसतो.
मित्रांनो, सांगायचं झालं तर प्रत्येक कठीण प्रसंग हा आयुष्यात येतच असतो, पण तुम्ही खंबीरपणे अभ्यास करत राहिला पाहिजे. बाकी कोणत्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नका, तुमच्या आई वडिलांकडे लक्ष द्या. तुमच्या आई वडिलांकडे पाहून तुम्ही सतत अभ्यास करा, पोस्ट करा. तुम्हाला अभ्यासासाठी सांगायचं झालं तर तुमचा एक टार्गेट तुम्ही सेट करा की मला या पदापर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही तुमच्या डेस्कवरती लावा मला हे पद घ्यायचं आहे म्हणून, आणि सतत त्याचं तुम्ही स्वप्न पहा. रात्री झोपेतून उठताना पण तुम्हाला तेच सतत सतत पोस्ट दिसली पाहिजे की मला या पोस्टपर्यंत कसं पोहोचता येईल. तुम्ही दिवसाचे शेड्यूल बनवा, त्या शेड्यूलमध्ये सकाळी तुम्ही तुमचा हार्ड सब्जेक्ट घ्या, मग थोडा इझी सब्जेक्ट घ्या, परत हार्ड सब्जेक्ट घ्या. करंट अफेअर्स तुमचे डेली असलं पाहिजे, म्हणजे असलंच पाहिजे. CSAT तुमचं डेली असलंच पाहिजे. आणि तुम्ही जेवढी मॅक्झिमम रिव्हिजन कराल तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. म्हणजे मिनिमम सोर्सेस आणि मॅक्झिमम रिव्हिजन, त्यांनीच तुम्ही लवकरात लवकर यशापर्यंत पोहोचाल. आणि सर्वात की पॉईंट जर सांगायचा झाला तर क्वेश्चन सॉल्व्हिंग जास्तीत जास्त करा. तुमचा एखादा टॉपिक तुम्ही कव्हर केलाय, तो टॉपिक कव्हर केल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती मॅक्झिमम क्वेश्चन सॉल्व्ह करा. जेवढी तुमची क्वेश्चन प्रॅक्टिस चांगली होईल तेवढी तुमची त्या एक्झाम प्रतीची जी भीती आहे ती मनातून निघून जाईल. त्याच्यामुळे मॅक्झिमम रिव्हिजन आणि मॅक्झिमम क्वेश्चन सॉल्व्हिंग हे तुम्ही करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हा जो प्रवास आहे माझा सांगायचा झाला तर प्री मेन्स नंतर सर्वात कठीण जे होतं तर आमच्यासाठी ग्राउंड फार कठीण होतं, कारण आम्ही राज्यसेवा करणारे विद्यार्थी कधी चालून सुद्धा नव्हतो जास्त, आणि एकदम आम्हाला ग्राउंडची तयारी करावी लागली होती. आणि हा ग्राउंडचा प्रवास आमचा 4 ते 5 महिने चालला होता. अक्षरशः मार्च आणि एप्रिलच्या कडक उन्हामध्ये आम्ही धावलोय आणि खूप कठीण, असं जसं लाहे सरांनी थोड्या वेळाआधी म्हटलं की PSI ही खूप कठीण परीक्षा आहे. खरंच मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही त्या क्षेत्रामध्ये उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की PSI किती कठीण, म्हणजे किती मेहनत लागते त्या एका पदासाठी. मी अक्षरशः 1 महिना बेड रेस्टवर होती, मला एवढी इंजुर्ड होती मी, आणि त्या एका महिन्यामध्ये त्या इंजुरीमुळे मला झोप लागत नसायची. आणि याच्यामुळे नाही की मला ते दुखतंय म्हणून, याच्यामुळे की मी एवढे पावलं समोर चालत आली आहे आणि आता फक्त एक पायरी मी दूर आहे आणि माझ्या इंजुरीमुळे मला आता ते परत यावं लागेल ही भीती मला सतत खात होती. मी अक्षरशः आईजवळ रात्री रडायची की माझं कसं होईल. मला रात्री झोपेतून सकाळी उठल्यानंतर मला फक्त माझी पोस्ट दिसायची, माझ्या मैत्रिणी मला ग्राउंडवरती सोबतच्या धावताना दिसायच्या, मला सतत घाबरल्यासारखं व्हायचं. पण तरी नशिबाने पण साथ दिली आणि मी पण माझे प्रयत्न सुरू ठेवले आणि आज तुमच्या समोर एक PSI म्हणून मी इथे उभी आहे. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहाल तेवढं तुम्ही प्रगतीच्या जास्त जवळ जाल. जेवढे निगेटिव्ह लोक आहेत त्यांच्या जास्तीत जास्त दूर राहा. तुमचे मित्र पण तुम्ही असे निवडा जे पॉझिटिव्ह बॅकग्राऊंड म्हणजे पॉझिटिव्ह अप्रोच ठेवतात, त्यांच्यासोबत मैत्री करा आणि जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष द्या. आणि तुम्ही कधीही खचले, जसं मी ग्राउंडच्या वेळेला प्रचंड खचली होती, तर एक कविता ऐकून मी माझं भाषण संपवते आणि ती मी सतत ग्राउंडच्या काळामध्ये ऐकली आहे.
तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं, गड्या खंबीर उभं तू राहायचं, झुकायचं नाही आता लढायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या तमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान, त्याच करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं, आई बापाच्या पायावर डोकं, साऱ्या जगाशी हा रोख ठोक, अगदी नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगली लोक, सलामी झुकून सलामी वाकून सलामी ठोकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. Thank you and all the very best.